आणि ती लेडीज ती जर मी कामाला लावली तर 5 मिनिटामध्ये माझी मशीन बंद पडायची.
हं.
म्हणतो मग ती बाई तर कामाला येते, पण ती बाई कामाला आली की बंदच पडते. चुडेल वगैरे जे काय असतात काही जास्तच करतात, पण ते नेहमी अमुषा पौर्णिमाला ते आंघोळीला नदीत येतात रात्री 12 नंतर.
हं, हं. हं. हं.
जशी आंघोळीला आली तशी तिकडनंच ती खाचत होत, म्हणजे हे करतच आली ती खरी.
हं.
पण मी असा थोडा उंच भाग होता माझा, म्हणजे एवढा असं उंच भाग असेल आणि त्याच्या खाली ती नदी होती.
हं. हं, हं.
नदी पण जास्त तर पात्र काय मोठं नव्हतं त्याचं. आणि त्या साईडनं ती जशी आली चालत चालत तिकडनं ती खेचतच आली एकदम आली, तिने पूर्ण कपडे काढले अंगावरचे, ती नंगी झाली, पूर्ण पूर्ण नग्न झाली.
हं, हं. हं.
पण मी हल्लो नाही.
हं, हं.
तिकडनं ती खेचत होती, किंचाळत होती, पण उभा राहिलो.
हं.
त्यांनी एक म्हातारा होता तिथे, त्यांनी ज्वारीचे दाणे घेतले आणि काय बडबड केली काय माहीत नाही,
हं. हं, हं, हं.
फार बडबड केली, काय फूक मारली. आणि त्याला विचारलं मग काय, बोलतो मला बकरा पाहिजे, बकरा पाहिजे. म्हणलं बकरा कोंबडी अंड जे काय तुला द्यायचं आत्ताच दे, उद्याच्या उद्या कार्यक्रम कर, पण मला कार्यक्रम कर, मला माहीत नाही काय ते.
हं, हं. हं.
म्हणून तो बकरा मागतो, म्हटलं देऊन टाक.
हं, हं. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव रविंद्र अहिरे.
काय नाव सर आपलं? ओके. कुठल्या सर मूळचे आपण?
आम्ही मूळचे नाशिक आणि सध्या मुक्काम आहे मीरा रोड, मुंबईमध्ये.
नाशिक. मीरा रोड, मुंबई. ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
व्हॉट्सअप या फेसबुकवर मला ही तुमची ॲड आली होती, त्या ॲडमधून मी ते कॉन्टॅक्ट तुमच्या व्हॉट्सअपला सेंड केलं आणि ते मला मग मेसेज आला तो.
हं.
आणि त्या काळात तरी गणपती आणि देवी गेल्यानंतर म्हटलं आपण कॉन्टॅक्ट करू, मग संपर्क साधू बा.
ओके. हं, हं. ओके. काय घटना होती सर आपली?
घटना अशी आहे की आम्ही सातपुडा पर्वत तुम्ही ऐकलं असेल, पर्वत, सातपुडा पर्वत, ती मेघा पाटकर वगैरे आहे तिकडे बघा.
सातपुडा पर्वत.
मेघा पाटकर तर नाव ऐकले की नाही?
कुठल्या? हां, कमी आहे थोडं.
फार म्हणजे ती समाजसेविका आहे, फार मोठी समाजसेविका आहे, फार मोठी आहे ती.
हं, हं. हं.
ती पाचव्या पुड्यामध्ये आहेत ते. आणि आम्ही ॲक्च्युली आमचे मामा त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर होते.
हे कुठल्या जिल्ह्याचं आहे?
सातपुडा पर्वत याला नंदुरबार जिल्हा लागतो आता, म्हणजे खानदेश त्या बाजूला सातपुडा पर्वत.
नंदुरबार जिल्हा. हं.
आणि टोटल आदिवासी भाग आहे पूर्ण, तो पूर्ण आदिवासी भाग.
हं, हं.
आणि त्या ठिकाणी आता जवळजवळ मला वाटतं मी 84-85ची गोष्ट आहे, 10वीनंतर मी तिकडे होतो गेलेलो.
हं.
मामा कॉन्ट्रॅक्टर होते, मामा घेऊन गेले.
हं, हं.
त्यांचं तिकडे एक छोटंसं एक ब्रिजचं काम चालू होतं. त्या ब्रिजच्या कामात मला त्यांनी त्या ठिकाणी घेऊन गेले.
हं.
आता अनुभव तर काही नव्हते, पण त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून आपण ठीक आहे आपण कामाला राहिलो.
हं. हं. हं.
काही दिवस लोटले गेले, हे झाले. आणि घटना अशी घडली की त्या ठिकाणी एक क्रेशर मशीन होतं, जे आपण मोठमोठे दगडी जर टाकून जे फोडतो त्याची बारीक खडी बनवली जाते, त्याला क्रेशर मशीन म्हटले जाते.
हं, हं. हं, हं.
ती क्रेशर मशीन होते आणि त्या क्रेशर मशीनवर काही लेबर कामाला लागत होते.
मग असाच काही असं भाग होता, त्या मशीनच्या जवळजवळ 25-30 फुटावर एक लेडीज राहत होती.
हं, हं.
आणि ती लेडीज ती जर मी कामाला लावली तर 5 मिनिटामध्ये माझी मशीन बंद पडायची.
हं. कशाने?
ते कळत नव्हतं का, पण ती मशीन बंद पडायची.
ती लेडीज कामाला लावल्यावर.
ती लेडीज जर कामाला लावली, ती कामाला सुरुवात झाली की माझी मशीन बंद पडायची. पण याचं कारण मला काहीच कळत नव्हतं की काय असं होतं.
हं, हं.
माझे लेबर चार्ज जात होता, हे जात होता. जवळजवळ जरी म्हटलं आपण तरी खूप काही आपण त्या लेबर होते माझ्याकडे, तर त्या लेबर चार्ज जात होता, पूर्ण दिवस जात होता.
हं.
आणि असं आहे की ते पूर्ण दिवस तो मशीन रिपेअर पण होत नव्हती. मग ज्यावेळेस त्यांचा संध्याकाळ झाली की ते लेबर घरी गेले की ते मशीन चालू होऊन जायची.
अच्छा.
त्यात काय बिघाड आहे काय नाही तेही काही कळत नव्हतं.
ते मेकॅनिक सांगत नव्हते का?
नाही, काहीच कळत नव्हतं.
अच्छा.
मेकॅनिकल त्याचा तर आहे, पण ती मशीनवरती बाई जर कामाला लावली तर ती मशीन बंद पडत होती.
हं, हं, हं.
2-4 दिवस गेले, 15 दिवस गेले. मग मी गावात असतं, त्याचं गाव म्हणजे कसं छोटंसं गाव, सातपुडापर्यंत आदिवासी लोक, आदिवासी लोकांच्या छोटंसं 10-12, 20-25 लोकांचं ते गाव असायचं.
हं. हं.
10-12 घरं आणि ते एक टोळी असायची त्यांची.
हं. हं, हं.
तिथं गावात गेल्यानंतर त्यांना विचारलं की अरे असा असा प्रकार घडतोय, काय नक्की काय प्रकार काय?
हं.
म्हणे समोर ती एक बाई कामाला येते का? म्हणून हो. म्हटलं तर बाई मग त्या ठिकाणी कसं त्यांना बडवा म्हणायचे त्यांना.
बडवा.
बडवा म्हणजे काही जादूटोणा वगैरे करणार त्यांना बडवा म्हणायचे.
हं, हं. हं, हं, हं.
तर म्हणलं ठीक आहे. म्हणून ती अशी अशी बाई आहे, जर तिचं काही आहे पण त्या पूर्ण ह्याच्यामध्ये ती फेमस आहे, तिचं जर काही छाया असेल तर सांगता येत नाही. म्हणलं मग ती बाई तर कामाला येते, पण ती बाई कामाला आली की बंदच पडते.
हं, हं, हं.
ते आत्ता असं नंतर मला हे जाणवलं.
हं.
पण कसं होतं, पण त्या ठिकाणी जेव्हा मी गेलो, सुरुवातीला ज्यावेळेस गेलो, एक माझ्याकडे आपला छोटा नॅपकिन असा रुमाल असतो, त्या रुमालाचा एक आपण छोटीशी आपण ती जादूटोणा म्हणजे आपण जादू करतो हात चलाकीची, त्या टाईप मी करत होतो.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. तुम्ही?
मी म्हणजे त्यात काडी ठेवायची, ती काडी असेल तर हा रुमाल असा ठेवायचा आणि ती काडी मोडून दाखवावं.
हां. हं, हं, हं.
ती लोक मोडायचे आणि ती गाडी आपण खोलल्यानंतर जशी तशी निघायची.
हं.
त्याचं कारण हे वेगळं, कारण ती हात चलाकी होती.
हां. हं.
असंही माझंही नाव त्या ठिकाणी बरंचसं गेलेलं होतं की हा एक बडवाच आहे बा, हे काहीतरी जादूटोणा हाही करतो.
हं. हं, हं, हं.
आणि तिच्यापर्यंत ही न्यूज गेली होती.
हं.
पण म्हटलं ह्याच्यावर तोडगा काय, तोडगा कसा करायचा?
हं.
तर याच्यावर तोडगा करण्यासाठी मी बराच प्रयत्न केला, पण काही सुचत नव्हतं. आणि मला माझ्या आजोबांची एक आठवण आली. मी दुसरी तिसरीला असताना माझ्या आजोबांनी मला सांगितलेलं की बाबा त्यांच्या कहाण्या होत्या, जुन्या कहाण्या असायच्या, त्या कहाण्यांमध्ये असायचं की असं काही काही असतात चुडेल वगैरे जे काय असतात, काही जास्तच करतात.
हं, हं. हं.
पण ते नेहमी अमुषा पौर्णिमाला ते आंघोळीला नदीत येतात रात्री 12 नंतर.
हं. हं.
ज्या वेळेस जर तुम्ही तर त्यावेळेस जर त्यांनी पण ती नदी धार तोडून ह्या साईडला येऊ शकत नाही, धार तोडू शकत नाही ती.
हं, हं.
आंघोळ करेल पण ती धार तोडणार नाही. तर धार तोडली तर ते हे होईल. पण त्यावेळेस जर तुम्ही घाबरलात पण तुमचं काही खरं नाही. पण त्यावेळेस ऐकलेली गोष्ट होती आणि ती माझ्या ध्यानात आली त्यावेळेस. आता यार काहीतरी केलं पाहिजे, कारण आपणही काहीतरी जादूगारपणा करतो हे लोकांना कळलं पाहिजे की नक्की काय प्रकार आहे.
हं, हं, हं.
तर नेमकी एक अमुषा आली. अमुषा दिवशी मला आता रात्री गावी तर काय 8 वाजता झोपून जायची, त्या दिवशी मी मुद्दाम जागा राहिलो. पौर्णिमेचा दिवस होता आणि ती बाई आली.
तीच बाई जी तुमच्या मशीनच्या इथे आल्यावर मशीन बंद पडायची.
हा, ती बाई आंघोळीला आली. गोरीपान बाई होती, एकदम स्मार्ट बाई होती. जशी आंघोळीला आली तशी तिकडनंच ती खाचत खाचत म्हणजे हे करतच आली ती खरी. पण मी असा थोडा उंच भाग होता माझा, म्हणजे एवढा असं उंच भाग असेल आणि त्याच्या खाली ती नदी होती.
हं, हं.
नदी पण जास्त तर पात्र काय मोठं नव्हतं त्याचं. आणि त्या साईडनं ती जशी आली चालत चालत तिकडनं ती खेचतच आली एकदम.
हं, हं.
पण तरी म्हटलं उभा राहायचं आपल्याला आजोबांनी शिकवलंय आणि त्या काय असेल ते बघू म्हटलं, होईल ते होईल. कारण वय पण आपलं काही जास्त नव्हतं, 18, 19, 20 वर्षाचं जास्त नव्हतं, यंग होतो.
हं, हं.
म्हटलं जे होईल ते बघू, पण उभा राहायचं, हलायचं नाही. आजोबांचा थोडा आशीर्वाद होताच. आली, तिने पूर्ण कपडे काढले अंगावरचे, हीच नंगी झाली पूर्ण, पूर्ण नग्न झाली.
नग्न झाली.
पण मी हललो नाही.
हे रात्रीचं प्रकरण आहे.
रात्रीचं 12 नंतरची गोष्ट.
हं, हं.
पौर्णिमा होती, पूर्ण उजेड होता, पूर्ण मला दिसत होतं, काही जास्त लांब नव्हतं.
चंद्राचा. हं, हं.
पण मी हललो नाही.
हं, हं.
तिकडनं ती खेचत होती, किंचाळत होती, पण उभा राहिलो. पण तिने आंघोळ नाही केली.
अच्छा.
तिने बघितलं की काहीतरी ह्याच्यातही दम आहे.
हं, हं.
तिने तसेच कपडे घातले, तशीच ती निघून गेली. पुन्हा त्या मशीनवर माझ्या ती परत आली नाही त्या दिवसानंतर. आणि मशीन माझी रेग्युलर पुन्हा चालू झाली.
हं.
हा फार म्हणजे, आणि त्यावेळेस जर मी घाबरलो असतो तर मी संपलो होतो.
हं.
पुन्हा हे झालं, शहारे येतात अंगावर. त्यावेळेस जर मी घाबरलो असतो तर नक्कीच मी संपलो असतो.
हं.
असा जो प्रकार आहे, आणि पहाड होता तो, म्हणजे जंगल होतं, हे पूर्ण डोंगराळ भाग आहे. त्या भागामध्ये आणि आदिवासी एरियामध्ये पूर्ण लंगोटवर राहणार लोक.
हं, हं, हं.
आणि ही बाई मला वाटतं त्या गावातली नसावीच, कारण ती पूर्ण साडीत होती. तिथल्या लोकांचा पेहराव फार वेगळा आहे.
हा, बरोबर.
माणसं हे लोंगोटवरच आहे, मुलं बाळं ते सर्व लोंगोटवर असतात. त्यांच्याकडे आपण पाहुणे जरी गेलो तर आपल्याला ते दारू देतील प्यायला,
<laughs>
पाणी देणार नाही. पाणी त्यांच्याकडे हा प्रकार नाही. जाणार, एक कप घ्यायचा, एक कपातून पान, एक कप भरून ते दारू देणार डायरेक्ट. त्यांच्याकडे प्युअर मोची.
कुठली दारू?
हां, हां.
मोहचं असतं ना ते आपलं मोगऱ्यासारखं फुल असतं, मोह, त्या मोहापासून बनलेली दारू असते त्यांच्याकडे, गावठी ओरिजिनल.
हां, हां. गावठी दारू. हां.
ते डायरेक्ट ते पण एकच कप असे फिरवणार ते, एकच कप आणि असा ठेवायचा, असं तोंड लावून प्यायचं, पण त्या कपाला तोंड लागलं जात नाही, आपल्या हाताला तोंड लागतं.
ओके.
अशा टाईप त्यांचं पिणं होतं.
हां, हां.
पण हा एक चांगला म्हणजे एक अनुभव आहे माझा खूप. त्यावेळेस म्हणजे मी स्वतःच यंग असताना मी स्वतःच बचावलेलो आहे.
हां.
तेव्हापासून मला त्या घटना काही घडल्या नाहीत आणि ती बाई पुन्हा त्या मशीनवर काही आली नाही आणि माझं रेग्युलर मशीन चालू झालं आणि ते ब्रिजही माझं पूर्ण करून मी मोकळा झालो.
मग त्या बाईला कामाला तुम्हीच ठेवलं होतं का तिथे?
नाही, आता कामावर येताना कोणी येतं ना, कोणाला नाही म्हणू शकत नाही आपण, सगळे आदिवासी लोक आहेत.
हं. हं, हं.
आणि त्यावेळेसचा म्हणजे जो भाग होता, बाईला 7 रुपये रोज होता आणि माणसाला 8 रुपये रोज होता
हं. हं. Per day charges.
Per day.
हं.
आणि दिवस उगवला म्हणजे त्यावेळेस घड्याळ नव्हतं ते, दिवस उगवला की कामाला यायचे, दिवस मावळला की कामाला निघून जायचे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे 84-85ची घटना आहे,
1984.
85. त्यावेळेस मी 18 19 17 18 19 असेल बस, त्यावेळेची घटना आहे.
हं, हं. मग तिथे त्या बाईबद्दल म्हणजे ती बाई असं असं नॉर्मल भाषेत, सामान्य भाषेत म्हणायचं तर ती जादूगरणी होती की काय चुडेलचा प्रकार होता? ते काय होते ती नेमकी?
कसं आहे आता ते मला सांगता येणार नाही, कारण बघा आपण तर काही जादूगार नव्हतो, परंतु काही हातचलाकी करत असताना मलाही लोक बडवेच म्हणायचे, हा बडवाच आहे.
हं. हं. बडवा म्हणजे एक जादूगर असा शब्द तुम्ही समजून घ्या.
त्यांचा हा शब्द आहे बडवा,
हां. बडवा म्हणजे ते तिकडच्या लोकांच्या भाषेतला शब्द सांगतात.
त्याच्या तिकडच्या लोकांची भाषा, तिकडच्या लोकांचे तर त्यांचे जे बडवा हा त्यांचा तो शब्द आहे त्यांचा. आपण तिथे जादूगार म्हणतो, आपण हातचलाकी म्हणतो, जादूगार म्हणतो, त्याचं ते बडवा म्हणायचे, तोच बडवा म्हणून शब्द होता.
हं. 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 ते शब्द वापरतात ते. हं, हं.
तर दारू म्हणा आपण ते हुरू म्हणायचे,
हं. दारूला हुरू म्हणायचे.
हुरू म्हणायचे, आदिवासी भाषा ती.
अच्छा. आदिवासी भाषा होती. हां.
केहरा, केहरा म्हणजे काय रे, काय, हजोयरा, हाजो, हाजो म्हणजे बरं आहे का, म्हणजे असे ते तिकडची भाषा होती.
हं. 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 हं.
आता बरंच विसरत गेलो तर फार काळात जुने ते,
हं, हं, हं.
त्याप्रमाणे असं ते केलं आहे. आणि ती तेव्हापासून मशीन व्यवस्थित चालू झाली.
हं.
पण ती काय करत होती काय नाही हे मला माहीत नव्हतं, कारण मी स्वतःही घाबरत होतो,
हं, हं, हं.
काय प्रकारे मलाही माहीत नाही. पण त्या दिवसापासून त्या गावालाही शांती मिळालेली, एवढं नक्की.
मग तुम्ही ज्या दिवशी रात्री त्या बाईला बघितलं, त्यानंतर ती बाई दिसली तिथे परत राहायची का ती?
नाही, ती बाई ते होती ना, पण ती परत त्या आपल्या कामाच्या ठिकाणी आली नाही, आपल्या त्या शेडवर आली नाही कधी परत, तिने पाऊलच ठेवलं नाही परत कधी.
हं, हं.
मी समजून गेलं की हा कोणतरी आहे, कारण ज्यावेळेस आपण तिथं धीट उभा आहे,
हं, हं.
घाबरायचा असा हा संपला असतो आपण. जसं मगाशी आपण बघितलं, ऐकलं की थंडी ताप भरतो, त्यापासून मलाही भरला असता.
हं, हं, हं.
पण मी धीट उभा राहिलो. आजोबांचं ऐकलं होतं, जुन्या गोष्टी ऐकलेल्या होत्या, म्हणून मी घाबरलो नाही. धीट उभा राहिलो आणि ते मला आज कामाला आलं म्हणून ते
हं.
निघून गेलं त्यावेळेस. माझ्यावरचं संकट जे होतं ते निघून गेलं त्यावेळेस.
मग ती बाई तिथे काय करायला आलेली, काय कल्पना होती तुम्हाला? एवढ्या रात्री ती नदीच्या इथे काय करायला आली?
नाही ना, हो ना, मी तेच म्हणतो ना की अशा वेळे असे जे लोक आहेत हे रात्री अमुषा पौर्णिमेला ते आंघोळीला येतातच, असं मी पूर्वी ऐकलेलं होतं.
हं, हं.
आजोबाजींकडनं ज्या जुन्या गोष्टी, लोकांकडनं ऐकलेल्या गोष्टी होत्या या, म्हणून माझ्या त्यावेळेस नक्की ते कामात आलं, ध्यानात आलं, लक्षात आलं, ते मला ते उपयोगी पडलं त्यावेळेस.
हं, हं. हं.
सेकंड अनुभव आहे कसं की मला एक धरण बांधायला दिलं परत.
धरण.
धरण, छोटे छोटे धरण असतात, कारण छोटा भाग डोंगराळ भाग असतो तर इकडे तिकडे, आणि त्याने एक छोटं धरण बांधायचं होतं.
हं.
त्या धरणाच्या तिथं मी गेलो.
तुम्ही तिथे काय पदावर काम करायचे?
सुपरवायझर.
सुपरवायझर म्हणून करायचे.
आता मामाचं आहे ना, आपलं जर स्वतःचं आहे, सुपरवायझर का ना आपण स्वतःही काम केलं काही फरक पडत नाही.
हं, हं.
धरणचं काम दिलं त्याच गावापासून आणखी बरंच लांब, म्हणजे जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावर पुढे धरण होतं.
हे पण नंदुरबारचं आहे का?
तिथेच, तिथून पुढे 10 किलोमीटर पुढे.
हं, हं. हं, हं.
त्या धरणावर असं आहे की दोन डोंगर आहेत छोटे छोटे, त्या डोंगराच्या खाली आपल्याला 9 फूट असं खाली खोल खड्डा करावा लागतो.
हां, हां.
खड्डा करत असताना त्या ठिकाणी मग खाली पाणी लागणार असं नाही का, कुठं तरी पाणी लागणारच आहे.
हं.
मग ते पाणी काढण्यासाठी आपण छोटंसं किर्लोस्कर मशीन असायचं, त्या किर्लोस्कर मशीन आपण ते पाणी बाहेर काढायचं.
हं, हं. हं.
मला ते खड्डा करेपर्यंत काही वाटलं नाही.
हं.
9 फूट खाली गेलो, खाली 9 फूट खोदल्यानंतर मला ते पाणी लागलं.
हं.
म्हणजे मला 6-7 फुटावरच, 8-9 फुटावर 7-8 फुटावरच पाणी लागलं.
हं.
ते पाणी बाहेर काढायचं होतं.
हं.
ते पाणी डेली बाहेर काढायला लागलं. जसं का पाणी काढायचं, परत लेबर परत खोदत राहणार, परत पाणी बाहेर काढायचं, तो प्रकार होता.
हं.
तर विषय असा आहे की किर्लोस्कर मशीन, ते मशीन आपण जर चालू केली,
हं, हं.
पाणी सुरू झालं की मशीन बंद पडायची, मशीन चालू झाली की पाणी बंद पडायचं.
विचित्र.
खूप विचित्र प्रकार. मलाही कळत नव्हतं हे काय प्रकार आहे, हे काय झालं, काय होतंय, काय नाही, काहीच कळत नव्हतं.
हं. हं.
बरं, तिथल्या लोकांनाही काही कळत नव्हतं. मला त्यांनाही विचारायचं, बुवा हे काय प्रकार आहे.
हं, हं, हं.
त्यांना काहीच कळत नव्हतं. म्हणजे काय सांगणार आपण, तर तुम्ही मशीनमध्ये खराबी, ठीक आहे म्हटलं, मशीन रिपेअरिंगवाला आणलं, मशीन बघितली. त्या ठिकाणी जर मशीनचं त्या ठिकाणी बघितलं तर ज्या ठिकाणी नोझल जे असतं, ज्या ठिकाणी डिझेल फेकलं जातं, ते नोझल म्हणतात त्याला. ज्या ठिकाणी डिझेल ते पूर्ण इतकं चकाचक असं साफ असं, पण त्या त्या नोझलला कार्बन पकडायचं.
आपोआप.
आपोआप. काही संबंध नाही. ज्या ठिकाणाहून डिझेल पास होतं किंवा पेट्रोल पास होतं, जे काय असेल, त्या ठिकाणी कार्बन पकडण्याचा काही संबंध येत नाही. पण तिथं कार्बन दिसायचं. ते मेकॅनिकल यायचे तेही बघायचे, याच्यात काहीच फॉल्ट नाही. आणि मामावरून मला ओरडायचे, तुलाच काम करायचं नाही.
काहीतरी नाटकं सुरू.
तुझेच नाटक आहे, तुझ्याच हे काही आहे, लेबर अंगावर, लेबरचा पगार अंगावर पडतोय, ते काम कधी होणार, महिना झाला तुला काम देऊन, अजून तो खड्डा तुझा होऊ शकत नाही.
त्यांना काय माहिती इथे काय चाललंय?
पण मी काय करू म्हटलं, असा असा प्रकार होतोय. अरे पण तुला रिपेअरिंग म्हणजे मेकॅनिकल पाठवले, सगळं पाठवले, ती मशीन घेऊन गेले, परत दुसरी नवीन मशीन आणून टाकली, नाही तेच प्रकार.
ते मामाला समजतच नसेल.
मी मामाला समजून सांगतो, पण बाबा मामा असा असा आहे, हे आहे, पण कोणीही त्याला मान्य करायला तयार ना, कारण कोणाच्या मनी झालीच नाहीये. बरं, तिथल्या लोकांच्याही मनी झाली नाहीये की हे काय प्रकार चाललाय. महिना दीड महिना घालवला मी
त्या खड्ड्यातच.
लेबर चार्ज तर जातच होता. पण काय माहीत नाही, असं रिमझिम पाऊस आला, फक्त असं रिमझिम म्हणतात ना, बारीक. आणि तिथं रिमझिम आला आणि तिथून जो जो नाला होता आमचा, म्हणजे जिथं बांधायचं होतं तो नाला पुढे, तिकडे कुठे जर जास्त पाऊस झाला असेल, तिथून जो पाणी वाहत आलं जोरात, आणि तिथं माझ्या खाली किर्लोस्कर म्हटलं हे वाहून जाणार. म्हणून म्हणतो काम त्याशी काम बंदच होतं ॲक्च्युली. आणि म्हटलं चला रे, म्हटलं ती मशीन घ्या जरा बाजूला करूया आपण, खाली उतरूया. दोन माळे इतके आपण उंच आणि ते खाली मशीन आहे. तिथं असं खाली हळूहळू आलो, तर खाली येत असताना एखादा एखादा माळा खाली उतरलो मी, असं असं पूर्ण असं स्लो असतं ना स्लोप, आणि असं 11 इकडं असं ते काहीतरी असं दिसलं वन साईड, फक्त सावली, हा 11 इकडं मोठी भली मोठी. तिला बघून म्हटलं हे काय दिसतंय बाबा, हा काय म्हणा. तिथले ते पोरं म्हणतात पळा पळ बोलतो, पण काय ते बघतो पळ. पण तो म्हणतात ना आपण एकच एकच माळा खाली असं उतरलोय, पण ते म्हणतात जास्त करतोय. तो माळावरती चढण्यासाठी माझी धाप लागत होती मला, वरती चढू शकत नव्हतो मी. पूर्ण चालण्याचा प्रयत्न करतो पण धाप लागत होती, मी चढू शकत नव्हतो, इतकं ते मला जड जात होतं ते. काय प्रकारे वरती चढलो आलो. पण मी एक त्या ठिकाणी असं जाणवलं की जुने लोक किंवा जुने आदिवासी लोक असेल तर काही असेल, त्यांनी एक म्हातारा होता तिथे, त्यांनी ज्वारीचे दाणे घेतले आणि काय बडबड केली काय माहीत नाही.
फार बडबड केली, काय फूक मारली आणि त्याला विचारलं, मग काय बोलतो, मला बकरा पाहिजे. बकरा पाहिजे म्हणजे बकरा, कोंबडी, अंड जे काय तुला द्यायचं आत्ताच दे, उद्याच्या उद्या कार्यक्रम कर बोललो, पण मला कार्यक्रम कर, मला माहीत नाही काय ते. म्हणजे तो बकरा मागतो, म्हटलं देऊन टाक. आता त्या म्हाताऱ्याने काय बोलला काय नाही, त्या आदिवासी भाषेमध्ये काय त्यांनी काय बोलणं झालं, पण त्याच्याशी कसा संपर्क साधला, कसा बोलला ते मलाही माहीत नाही.
गुपितच आहे ते.
ते काय होतं कळालं नाही. बरं, त्या म्हातारच्या घरात राहिला मी, त्या म्हातारच्या घरात मी राहिला आहे, त्यांच्या घरात खातो पितो सगळं आहे, परंतु ही भाषा त्यांना कशी कळते हा मोठा प्रकार आहे की त्यांना कसं कळालंय.
त्या अदृश्य
अदृश्य व्यक्ती पूर्ण हे फक्त हे दिसतंय, फक्त सावली दिसते, दुसरं काही दिसत नाही ते. अकरा विकरा सावली दिसते फक्त. पण बोलणं गेलं, म्हटलं ठीक आहे देऊन टाक, उद्याच कार्यक्रम करू. रेडी केलं. त्यावेळेस मला फक्त 500 रुपये लागले. म्हटलं गावाला जेवण देऊन टाकायचं. मी कंटाळलेलो होतो, 1.5 वर्ष 1.5 महिना मी त्या कामात आहे, ते काही झालं नाही. म्हटलं जे होईल ते करा आणि पण करून टाक म्हटलं, मला मान्य आहे, जे काय मागतो ते मला मान्य आहे, फक्त जीव मागू नको तू म्हटलं. म्हटलं जीव मागू नको, जे मागतो त्याला देऊन टाक. मी बकरा मागतोय, अंड मागतोय, कोंबडी मागतोय, देऊन टाक आणि पूर्ण गावाला जेवण दे म्हटलं. गाव किती छोटे छोटे असतात, जेवणाला 25-30 माणसं होती, जास्त पण नव्हती. म्हटलं ठीक आहे. हा प्रकार घडला. दुसऱ्या दिवशी ताबडतोब कार्यक्रम केला, जेवण झालं. मी 1 वाजता मशीन चालू केली. त्यांनी ते काय त्याचं ते गेलं तिथे आणि त्यांनी उचललं तिथून, त्याला म्हणलं तुझी जागा इथं नाही आहे, तुझी जागा तिकडे. त्यांनी लांब तिथे जाऊन तिथं ठेवून आला की तो तुझी जागा ही आहे आता, इथे तुझं काही नाही आहे, तुला जे तू मागितलं ते मी तुला दिलं, तू आता तू इथे इथे येऊ नको. पण मी दुपारी 1 वाजता मशीन चालू केली, मी चकित झालो, ती मशीन परत बंद नाही पडली, कधीच बंद नाही पडली,
चालू झाली.
चालू झाली, पाणी चालू झालं, मशीन चालू झाली आणि 1.5 महिन्यात मी तो धरण बांधून मोकळा झालो.
मग तिथं त्या माणसानेच काहीतरी गडबड होती. जे अदृश्य तुम्ही म्हटले त्याचं काहीतरी गडबड होती तिथे.
काय पण काय गडबड, मी तेच म्हणतो ना की ते 11 विकडा आपल्याला दिसतंय, सावली 11 विकडा असे ते असे हलतात दिसते आपल्याला, ते असे असे हलते ते, आणि मोठे होते ते, फार मोठं होतं ते, दिसतंय आपल्याला ते, पण ते काय माहीत नाही ना.
मग त्याच्यामुळेच ते मशीन बिघाड व्हायचा वगैरे.
आणि तोच काही मशीन करत असणार ना त्या ठिकाणी, तोच काही कळत असणार, तोच काही येत असेल किंवा मशीन बंद पडत असेल, काय करत ते काहीच कळत नव्हतं आपल्याला. पण त्या दिवसानंतर कधीही त्या ठिकाणी असा प्रकार घडला नाही, झालं नाही, मग काही हे नाही झालं. ताबडतोब आपण म्हणतात ना, 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण धरण बांधून मोकळं झालं. धडाधड काम चालू केलं.
आणि कामाला लागलो.
नंतर परत गेले तुम्ही तिथे कधी?
नाही, त्यानंतर आपल्याला बघायला जावं लागत होतं ना, पण गेलो. पण आता जवळजवळ बरेच वर्ष झालं तर मग काय गेलो नाही परत तिकडे. आता तर बराच सुधारणा झाल्या असेल तिकडे, खूप सुधारणा झाली असेल त्यावेळेस.
हं. हं, हं.
त्यावेळेस ती परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीत खूप फरक आहे.
हं, हं, हं.
खरं म्हणजे आदिवासी लोक, लंगोटवर राहणारे लोक आणि जंगलाखोऱ्यात राहणारे लोक ते, आणि त्यांना गाडी घोडे माहीत नाही कधीच.
हं.
फक्त चालणं, भाला आणि अंगावर एक असं टाकायचं पाण आणि चालायचं, याच्यापेक्षा दुसरं काही नव्हतं त्यांच्याकडे.
हं. होतं ना. त्यांच्याकडे गुपित विद्या होती. ते बोलत होते त्यांना.
हां, ते नाही माहिती. जसं मी मगाशी क्रेशर मशीनचं सांगितलं, तर एक मुलगी तिथं कामाला होती आणि तिथून एक दगड उडाला
हं.
आणि त्या मुलीच्या असं पायावर लागला, इथे सॉरी इथे बसला, पूर्ण आतलं मांस दिसत होतं, फाटलं पूर्ण, पोच जेव्हा पडलं तर फाटलं पूर्ण.
हं. हं. हं, हं.
ते एक म्हातारा होता, त्याने अशी माती उचलली आणि काय बोलला नसा, तर पायाला चोळलं त्याने, रक्त बंद झालं.
घाव तसाच आहे पण रक्त बंद झालं.
घाव तसाच आहे, घाव नाही बुजून, पण रक्त जे वाहत होतं ते एक थेंब रक्त नाही नंतर.
हं, हं.
मी त्याला ओरडतोय आणि म्हटलं तू मूर्ख आहे का, तू माती का लावलीस त्याला?
हं. इन्फेक्शन वगैरे झालं तर.
म्हणलं तुम्हाला नाही कळणार ते. आणि त्याला हात लावायला कोण तयार नाही. तशीच उचलली, गाडीत टाकल्याने, आणि तिथून 10 किलोमीटर पुढेच गाव होतं, तिथे डॉक्टर होते, मग त्यांच्याकडे घेऊन गेलो.
हं, हं.
मग त्यांनाही सांगितलं, अरे त्यांनी मातीवर, बोलतो इथले लोक असेच करतात, त्यांनी रक्त बंद केले ना, हे बघ बोल रक्त बंद आहे, अजून एक थेंब रक्त नाही पडलं, तू एवढ्या गाडीतून आलास तर रक्त पडलं नाही पडलं. ते काय विद्या जुन्या लोकांना, म्हणजे आत्ताच्या मुलांकडे नसणं आहे, नाहीच आहे, आत्ताच्या कोणाकडे नाही, पण खरोखर त्यावेळेस जुन्या लोकांकडे काय विद्या होती माहीत नाही आणि ते करायचे.
आताच्या कसल्या लोकांकडे काय?
पण मी म्हणतो ना, त्या धरणाच्या बाबतीत ते समोरासमोर तो बोलत होता, तिकडचा आवाज नव्हता येत, पण हा बोलत होता, तुला हे देणार मी ते देणार, तो बोलत होता, मी ते ऐकत होतो आणि मी त्याकडे मान्य करत होतो, कारण मी वैतागलेलो होतो.
हं. हं.
म्हटलं देऊन टाक तुला जे द्यायचं ते दे, मी उद्याच्या उद्या कार्यक्रम कर, टाईम नको लावायला. आणि तो कार्यक्रम केला आणि ते आणि झालं. नाही समजत ना आपण, समजूच शकत नाही आपण. आणि आपण शहरात राहणारे पोरं, मुंबईहून मी तिथे गेलेलो आहे, एका अनोख्या सातपुडा पर्वत, म्हणजे त्या पर्वताच्या ह्याच्यात गेलेलो आपण, पूर्ण डोंगराळ भाग आहे तो, कुठे काही नाही.
हं. हं.
जे आदिवासी लोक ते झाडपाला, कुठल्याही झाडपाला खात होते, ते कुठल्याही झाडाचा पाला तोडायचा, त्याची भाजी बनवायची, ते खात होते.
त्यांना समज असेल ना, हे खाल्लं पाहिजे, हे नाही खाल्लं पाहिजे.
हो हो, पण त्यांच्याबरोबर मी जेवायचो, मला काहीच वाटत नव्हतं. मी माझं जेवण त्यांना द्यायचं, त्यांचं अरे तुम्ही तुम्ही आम्हाला, आपल्याला ते सरकार म्हणायचे, सरकार म्हणायचे, अरे तुम्ही सहकारी लोक, म्हणजे सहकारी, हां सरकारी लोक आहेत, तुम्ही आमचं हे खाऊ नका, बरोबर नाही.
सरकार. सहकार्य.
अरे पण तुम्ही हे खाता, तुम्ही मारणार तर मी कशाला मरेल, खाणार मी.
हो, हो.
आमच्या ते मिसळलो, त्यांच्यामध्ये बसलोय, त्या लोकांमध्ये राहिलोय.
हं, हं, हं.
2.5-3 वर्ष मी त्या लोकांमध्ये राहिलो आहे.
हं.
मला काहीच वाटलं नाही. आणि खूप प्रेमळ लोक होते, पण त्यांचे जे थोडं जरी आपण बघलो, पण कुठे मारून फेकतील ते पत्ता लागणार नाही, भेटणारही नाही कोणी.
<chuckles> हं.
कारण कुठेच भेटणार नाही. तुम्ही पोलीस कंप्लेंट करा किंवा काय करा, पोलिस यायला येईपर्यंत ते कुठे गेले असं पत्ता लागणार नाही, भेटणार नाही कोणी.
हं.
ते साळुंकेचे जास्त शिकार करायचे. ते काटे फेकतात ना,
साळुंके. हां, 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 हां.
साळुंके म्हणून हे शिकार असतात त्यांचे, काड्या असायच्या त्यांच्याकडे. मग ते काड माहिती आहे ना, कलर ब्राऊन कलर असं, कुठे व्हाईट असते, काडी असते त्याच्यात, जे काटे जे असतात ना ते हे शिकार जास्त करायचे.
हं. हं, हं. हं.
आणि त्या काड्या बरेच आपल्याकडे शो म्हणून लोकं घेतात, अशी लांबट काडी असते एवढी, तिचे काटे असतात तिकडे थोडेसे व्हाईट आणि म्हणजे नॉर्मल असं व्हाईट आणि ब्राऊन असं पुढे मस्त दिसायला असं.
हं, हं. हं, हं.
तर हा प्रकार आहे थोडक्यात.
हं.
जे अनुभव आहेत स्वतः घडलेले आहेत, आपल्याबरोबर स्वतःबरोबर घडलेले आहेत, आपण ते सांगू शकतो.
हं.
हेच जर आपण काही लोकांना सांगायला गेलं, लोक वेडत करतात आज, किंवा मुलांना जरी सांगायला गेलं मुलं मान्य करत नाहीत, हा हे काय आहे प्रकार असं.
ते करतील मान्य त्यांच्यासोबत झाल्यावर.
पण आपण जो जुना काळ आहे त्या जुना काळात ज्या गोष्ट सांगायला गेलं पटत नाही, आजही कोणाला सांगत पटत नाही.
हं.
असं ते ठीक आहे, ओके हा, पण आपल्या माध्यमातून काही असो
हं.
आज लोकांपर्यंत जाऊ पोहोचू.